मौजे आलेगाव, तालुका सांगोला येथील नागरिकांना अनेक वर्षापूर्वी अनुसूचित जाती नवबौद्ध समाजाला सरकारने इनामी वतन जमीन म्हणून 105 एकर जमिनी दिली आहे. सदर जमिनीवर त्या जमिनीच्या वारसांची नोंद लावून मिळावी यासाठी प्रांत कार्यालयास अनेक वेळा समाजातील नागरिकांनी अर्ज केले आहेत, परंतु सदर कार्यालय याबाबत कोणतीही दखल घेताना दिसत नाही. शासन शेतकरी वर्गासाठी अनेक योजना राबवत आहे, परंतु जमीन नावावर नसले कारणाने आम्ही यापासून वंचित राहिलो आहोत. तरी सदर जमीन मौजे आलेगाव येथील नवबौद्ध नागरिकांच्या नावे करण्यात यावी यासाठी दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी प्रांत कार्यालय मंगळवेढा या ठिकाणी मौजे आलेगाव भीमनगर येथील नागरिक अमरण उपोषण करणार असे पत्र प्रांत कार्यालय मंगळवेढा यांना दिले असून शासनाने याची तत्काल दखल घ्यावी ही नागरिकांची मागणी आहे.